नमस्कार मंडळी, मी ajita. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की चारधाम यात्रा आपण करून यावं. अगदी माझं सुद्धा आहे. रत्नागिरीच्या सुचित्रा पोकळे स्नेह स्वामी टूर्स मार्फत ही ट्रिप नेतात. त्याबद्दलची माहिती या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मंडळी, हिंदू धर्मामध्ये चार पवित्र क्षेत्रांना चारधाम म्हटलेलं आहे आणि असं म्हणतात की आयुष्यात एकदा तरी चारधाम यात्रा प्रत्येकाने अवश्य करावी. चारधाम यात्रेमध्ये बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या चार पवित्र तीर्थांना भेटी देण्यात येतात. मंडळी, चारधाम यात्रेचं तुमचंही स्वप्न असेल तर यावर्षी स्नेहस्वामी टूर्सच्या सर्वेसर्वा सुचित्रा रवींद्र पोकळे याही ट्रिप 26 मे 2025 रोजी घेऊन जात आहेत. 14 रात्री आणि 15 दिवस आणि फक्त 40,000 रुपयांचं पॅकेज आहे. 2016पासून त्या अनेक ट्रिप केल्या आहेत. सुचित्रा यांनी आजपर्यंत कित्येक सहली यशस्वी करून आणल्या आहेत. त्यांचे कित्येक हॅप्पी कस्टमर आहेत. चला तर मग तुम्हीच ऐका आणि बघा, म्हणजे आपल्यालाही खात्री वाटेल. मंडळी, बघता आहेत ना, अगदी या आजीसुद्धा किती एन्जॉय करत आहेत आणि या वयोवृद्धांची, ज्येष्ठ नागरिकांची जबाबदारीसुद्धा अतिशय चोख पार पाडतात. त्यांना व्यवस्थित घेऊन जाणं, त्यांना आनंदी ठेवणं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीची दखल घेणं आणि त्यांची काळजी करणं, आणि त्यामुळेच त्यांचे कितीतरी हॅपी कस्टमर आहेत.
तर काय होतं कधी-कधी आपल्याला जेवणामुळे तर खूप आपल्या ऑइलचा प्रॉब्लेम वाटतो, खायला होत नाही, असं काही घडलेलं नाही आहे. इतकं सुंदर अरेंजमेंट होती तिची आणि तिने कमिटमेंट केलं ज्याप्रमाणे हे हॉटेल्स अशी असतील त्याप्रमाणेच हॉटेल्स होती. एका ठिकाणी आम्हाला हॅवलॉकला आम्हाला स्विमिंग पूल होतं अटॅच आणि वूडचे स्पेशल बंगलो असतात त्या टाईपचे बंगल्या टाईपचं रूम्स होत्या. आणि नील आयलंडला आम्हाला इतकं जवळ बीच होतं की आम्ही पायी पायी चालून सकाळी उठल्याबरोबर मग पायी जात होतो, बघत होतो, स्विमिंग करत होतो, येत होतो. खूप मजा केली तिच्यासोबत. आणि इतकं तिने मला व्हीलचेअर लागते तर प्रत्येक ठिकाणी माझ्यासाठी व्हीलचेअर तिने तयारच ठेवली होती. आणि इतकं बरं वाटलं, इतकं बरं वाटलं. एवढी लहानशी आहे ती, पण तिने इतकं छान अरेंजमेंट केली. सगळे सिनियर सिटीजन आहे, त्यांना सगळ्यांना सांभाळून तिने घेऊन आली. जसं आम्हाला आमची मुलं सांभाळतात त्या पद्धतीने तिने आम्हाला सांभाळलेलं आहे. तर ह्या टूरबरोबर पुन्हा पुन्हा मला ट्रॅव्हल करायला आवडेल. तिच्या कुठल्याही टूर असेल तर त्यामध्ये मी मात्र नक्की असणार, हे निश्चित. जय स्वामी समर्थ.
मंडळी, ऐकलात ना, आपल्या घरातील वयोवृद्धांना सुद्धा आपण बिनधास्त यांच्यासोबत पाठवू शकतो.
स्वामी स्नेह टूर सुचित्रा यांनी आमची टूर आयोजित केली होती आणि प्रथमच अंदमानला ती टूर नेण्यात आली. एकमेकांना आम्ही ओळखत पण नव्हतो आणि त्या ग्रुपमध्ये 5 जणी होतो आम्ही, समवयस्क जवळजवळ सगळ्या. आणि त्या सुचित्रा मॅडमनी एवढी काय सगळ्यांची काळजी घेतली, खरोखरच म्हणजे परत परत त्यांच्या टूरमधून जायला काहीच हरकत नाही. मला आवडेल. आणि माझ्या लेकानेसुद्धा त्यांना बघितल्यानंतर विमानतळावर सांगितलं की फॉरेन टूर, युरोप टूर यावेळीसुद्धा मी आईला तुमच्याबरोबर पाठवेन असं माझ्या लेकाने त्यांना सांगितलं. मलाही आनंद झाला, त्यांनाही आनंद झाला. पण तत्पूर्वी आमची ओळख नसूनसुद्धा आम्ही त्या मॅडमच्यावर विश्वास ठेवून, फोनाफोनीवर फक्त विश्वास ठेवून आम्ही अंदमानला टूर काढण्याचं त्यांचं नियोजन आणि आम्ही त्यांना सहकार्य केलं, त्यांनी आमची फार सेवा केली. आमच्यामध्ये एक वयस्कर मॅम म्हणून होत्या, मम्मी आम्ही त्यांना म्हणत होतो, त्यांना व्हीलचेअरवरून नेण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप मदत केली.
नुकतीच आम्ही स्वामी स्नेह टूरतर्फे मॅडम सुचित्राने अरेंज केलेली अंदमान आणि नील आयलंडची टूर पार पाडली आहे. टूर अतिशय खेळीमेळीत आणि फार सुंदर झाली. आमची खाण्यापिण्याची सोय ही अगदी फर्स्ट क्लास होती. राहण्याचे हॉटेल्सही सुंदर होते आणि बहुत करून बीचच्या जवळ होती ती. तिथे बीचेस फार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला सिनियर सिटीजन असल्यामुळे बऱ्याच जणींनी, म्हणजे या टॉप मोस्ट सिनियर सिटीजन आमच्यात होत्या, त्या 71 इयर्सच्या होत्या. म्हणजे त्यांचं चालणं बिलणं त्यांना कसं सोयीस्कर पडेल, जवळ कसं पडेल, अशा प्रकारे त्यांनी हॉटेलिंग बुक केले होते. आणि अतिशय खेळीमेळीने आमची टूर पार पडलेली आहे. मला अतिशय आवडली. पुन्हा या टूरबरोबर यायला मला आवडेल नक्कीच. धन्यवाद.
मंडळी, इतक्या दिवसांचा प्रवास आणि इतके दिवस आपण जर बाहेर अनोळखी लोकांसोबत राहणार असू तर अशी व्यक्ती आपल्यासोबत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, बरोबर? स्वामी स्नेह टूर्सच्या सर्वेसर्वा सुचित्रा पोकळे या आपल्या प्रत्येक कस्टमरला हॅप्पी करून घेऊन येतात. त्यांच्या प्रत्येक ट्रिपच्या यशस्वी होण्याच्या मागे त्यांची काळजी घेणं आणि दिलेली आश्वासनं 100% पाळणं हेच आहे. मंडळी, या ट्रिप दरम्यान ऑन the way येणारी ठिकाणंसुद्धा तुम्हाला दाखवण्यात येणार आहेत, जसं की त्रियुगी नारायण, हरिद्वार, ऋषिकेश, माना व्हिलेज. मंडळी, या ट्रिपमध्ये हरिद्वारला आपल्याला गंगा आरतीचा लाभ घेता येणार आहे. गेल्या वर्षी माझा लेक गंगा आरतीला गेला होता, तेव्हा त्याने स्वतः केलेलं हे शूटिंग मी मुद्दाम इथे जोडत आहे.
मला
तर गंगा आरती स्वतःच्या डोळ्याने पाहणं म्हणजे केवढं मोठं भाग्य. आपण भान हरपून जाऊ हे सर्व प्रत्यक्ष बघताना. मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी गंगा आरती प्रत्यक्ष बघण्याचा योग यावा, बरोबर? मंडळी, सुचित्रा मॅडमचा मी फोन नंबर इथे डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्हाला जी जी माहिती हवी असेल तुम्ही त्यांना विचारू शकता. रत्नागिरीशिवाय इतरत्र ठिकाणहून कुणाला जर यायचं असेल तर त्यांची तिकीट व्यवस्था त्या स्वतः करतात. अगदी ट्रिपची सुरुवात झाल्यापासून प्रत्येक व्यक्ती घरी जाईपर्यंत त्या खूप छान प्रकारे काळजी घेतात, अगदी आपल्या माणसांसारखी.
मंडळी, येताय ना मग या ट्रिपला? नक्की या. या ट्रिपमुळे तुम्हाला खूप सारा आनंद तर मिळेलच आणि तुमच्या श्रद्धास्थानांना भेट देण्याचं भाग्य. Thank you, thank you so much.